Doctor Babasaheb Ambedkar Research Institute Pali and Buddhism यांच्या संयुक्त विद्यमाने आज 15 नोव्हेंबर 2024 वार शुक्रवार रोजी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आयोजित केलेली आहे. धम्माचल फर्दापूर, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. लवकरच तथागत भगवान बुद्धांच्या भव्य मूर्तीस अभिवादन करून वंदनीय भिक्खू संघ धम्मपीठाकडे मार्गक्रमण करणार आहे. या ठिकाणी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सिनियर पूजनीय भिक्खू संघ त्यांच्या मागे शिस्तीमध्ये नवीन श्रामणेर संघ भव्य बुद्ध मूर्तीकडे मार्गक्रमण करत असून बहुसंख्येने या ठिकाणी पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका जमलेले आहेत. वाजत गाजत वाद्याच्या निनादामध्ये अतिशय पवित्र अशा मंगलमय वातावरणामध्ये पूजनीय भिक्खू संघ यांच्या समवेत नवीन श्रामणेर संघ भव्य मूर्तीकडून धम्मपीठाकडे मार्गक्रमण करत या ठिकाणी शिस्तीमध्ये समता सैनिक दलाचे स्वयंसेवक यांच्या समवेत निघालेले आहेत. भिक्खू निवासाकडून नुकतंच भोजन घेऊन पूजनीय भिक्खू संघ श्रामणेर संघ धम्मपीठाकडे जाण्यासाठी शिस्तीमध्ये मार्गक्रमण करत आहे. या ठिकाणी अनेक श्रद्धाशील शीलसंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिका जमलेले आहेत. सर्व भिक्खू संघाच्या मागून शिस्तीमध्ये शिलाचं पालन करीत चाललेले आहेत. अतिशय अपूर्व असा हा सोहळा, अविस्मरणीय क्षण. धम्माचल जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या पायथ्याशी असलेलं धम्माचल हे पवित्र मंगलमय स्थळ, या स्थळाला अलौकिक असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी धम्माचलला उंच टेकडीवर 32 फुटी तथागत भगवान बुद्धांची मूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठापित झालेली आहे आणि या धम्म परिषदेचं हे 19वे वर्ष या ठिकाणी संपन्न होत आहे. बहुसंख्येने बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आपण बघत आहोत. वाजत गाजत अतिशय मंगलमय वातावरणामध्ये समता सैनिक दलाच्या सुरक्षा यंत्रणेत अतिशय शिस्तीमध्ये पूजनीय भिक्खू संघ, वंदनीय भिक्खू संघ, मागे नवीन श्रामणेर संघ मोठ्या शिस्तीमध्ये या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या मूर्तीला अभिवादन करून धम्मपीठाकडे विराजमान होत आहे, धम्मपीठाकडे मार्गक्रमण करत आहे. बहुसंख्येने या ठिकाणी बौद्ध उपासक आणि उपासिका पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये उपस्थित झालेले आहेत. तथागत भगवान बुद्धांच्या मूर्तीला अभिवादन करून सर्वजण या ठिकाणी आता या पूजनीय श्रामणेर संघाच्या पाठीमागे शिस्तीमध्ये मार्गक्रमण करणार आहेत आणि सर्वजण आता धम्मपीठाकडे जात आहेत. बरंचसं अंतर या मूर्तीपासून धम्मपीठाचं आहे. दूरवर आपल्याला जी गर्दी दिसत आहे ती गर्दी म्हणजे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधून, देशातील अनेक प्रांतांमधून आलेले बौद्ध उपासक उपासिका, त्याचप्रमाणे धम्माचे पाईक, धम्माचे अनुयायी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर श्रद्धा असणारे, यांच्या विचारांचे पाईक, तथागत भगवान बुद्ध यांच्या धम्माचे पाईक असलेले बहुसंख्य बौद्ध उपासक आणि उपासिका या ठिकाणी या धम्माचल परिसरामध्ये येऊन पोहोचलेले आहेत. वंदनीय भिक्खू संघ या ठिकाणी धम्मपीठाकडे मार्गक्रमण करत आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व धम्माचे पाईक पूजनीय भिक्खू संघास वंदन करून स्वतःला धन्य मानून घेत आहेत. अतिशय सुंदर असं मंगलमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. पूजनीय भिक्खू संघ, पूजनीय श्रामणेर संघ अतिशय शिस्तीमध्ये धम्मपीठाकडे जात आहे आणि बहुसंख्येने बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी गर्दी करून अभिवादन करत आहेत पूजनीय भिक्खू संघाला. दूरवर आपल्याला जी गर्दी दिसत आहे हे सर्व तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर साहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांचे पाईक आहेत, अनुयायी आहेत. दूरवर हा जनसागर पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने प्रसन्न चित्ताने उपस्थित झालेला आहे आणि पूजनीय भिक्खू संघ या ठिकाणी धम्मपीठाकडे आगमन करत आहे. त्या शिस्तीमध्ये वाजत गाजत पूजनीय भिक्खू संघाचं स्वागत या ठिकाणी अनेक महिला स्त्री पुरुष वंदन करून करत आहेत. भिक्षू संघाचा
सबका मंगल, सबका मंगल,
सबका मंगल, सबका मंगल,
म्हणा, सबका मंगल होय रे.
सबका मंगल होय रे.
तेरा मंगल,
तेरा मंगल, तेरा मंगल,
तेरा मंगल होय रे.
तेरा मंगल होय रे.
दृश्य और अदृश्य सभी जीवों का
दृश्य और अदृश्य सभी जीवों का
मंगल होय रे.
मंगल होय रे.
निर्भय हो निवैर बने,
निर्भय हो निर्वैर बने सब,
सब सभी निरामय होय रे.
सब सभी निरामय होय रे.
सबका मंगल, सबका मंगल,
सबका मंगल, सबका मंगल,
सबका मंगल होय रे.
सबका मंगल होय रे. जन जन मंगल, जन जन मंगल,
जन जन मंगल, जन जन मंगल,
जन जन मंगल होय रे.
जन जन मंगल होय रे. धम्म जगत में
जागे जागे धम्म जगत में,
होवे होवे जन कल्याण.
होवे होवे जन कल्याण.
जागे जागे धमकी वाणी,
जागे जागे धम्म की वाणी,
मंगल मूल्य महाकल्याणी,
मंगल मूल्य महाकल्याणी,
सबका मंगल सबका मंगल
सबका मंगल सबका मंगल
सबका मंगल होय रे।
सबका मंगल होय रे।
दृश्य सभी जीवों का,
दृश्य और अदृश्य सभी जीवों का,
सबका मंगल होय रे।
सबका मंगल होय रे। सबका मंगल सबका मंगल
सबका मंगल सबका मंगल
सबका मंगल होय रे।
सबका मंगल होय रे।
जिस गुरुदेव ने धम्म दिया है,
जिस गुरुदेव ने धम्म दिया है,
उनका मंगल होय रे।
उनका मंगल होय रे।
जिस जननी ने जन्म दिया है,
जिस जननी ने जन्म दिया है,
उसका मंगल होय रे।
उसका मंगल होय रे।
सबका मंगल सबका मंगल
सबका मंगल सबका मंगल
सबका मंगल होय रे।
सबका मंगल होय रे।
पाला पोसा और बढ़ाया,
पाला पोसा और बढ़ाया,
उस पिता का मंगल होय रे। जल में स्थल में और गगन में,
जल के थल के और गगन के,
सबका मंगल होय रे।
सबका मंगल होय रे।
इस धरती के तरतीण में, कण कण में धम्म समोय रे।
कण कण में।
थांबत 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 थांबत, हळू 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 शूटिंग घ्या. धरते का तुम्हाला? राहू द्या, राहू द्या. सेल्फ सर्व्हिस आपली. लावला मग उचलला नाही बाबांनी. नाही, तिकडे सापडले बरोबर सगळं.
कार्तिक पौर्णिमेच्या या प्रसंगी वंदनीय भिक्खू संघ आणि वंदनीय श्रामणेर संघ यांच्या समवेत मोठ्या शिस्तीमध्ये सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून धम्मपीठाकडे मार्गक्रमण करत आहेत. 19वी अखिल भारतीय
आगमन आपल्या क्षणामध्ये होत आहे. पुन्हा कोणी भरपूर टाकायचे नाही, चरणाजवळ खाली पायासमोर टाकायचे आहे आणि संघ पूजेचे पत्र करायचं आहे. साधू साधू साधू. सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिति पटिपन्नो भगवतो पुरिसयुगानि संघो सामिति पटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो आहुनय्यो पाहुनय्यो दक्षिणय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाति
शेवटपर्यंत राहू द्या, शेवटपर्यंत राहू द्या. गोंधळ नका करू.
सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो. सर्वांनी उभं टाकावं, पाठीमागून आणखी भंते येत आहे. यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो आहुनय्यो पाहुनय्यो दक्षिणय्यो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाति. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो. उपासकाने उभं टाकून राहा, कारण आणखी सिनियर भंतेजी पाठीमागून येत आहे. उभं टाकून राहा काहीसा. कोरियाचे मुख्य भंतेजी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य भदंत करुणानंदजी महाथेरो हे सुद्धा ठिकाणी येणार आहे. भंतेजी पाठीमागे उभं टाकलेले आहेत, 2 मिनिटांमध्ये येणार आहे. कोरियाचे मुख्य भंतेजी सुद्धा येणार आहेत. सर्वांनी उभं टाकून राहावं. पूज्य भिक्खू संघाचा सन्मान करण्यासाठी आपण सर्वांनी उभं टाकून राहावं. काही भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित झाला आणि सिनियर मोस्ट आणखी भंते जे आहेत, प्रमुख अतिथी भंते जे आहेत, कोरियाचे भंते जे आहेत, दिल्लीचे भंते जे आणखी येणे बाकी आहे. कृपया त्यांच्या स्वागतासाठी काही जणांनी तसं उभं टाकून राहावं. आजूबाजूला थांबलेल्या सर्व बौद्धोपासक उपासिकांना सूचना आहे, आपण लवकरात लवकर मंडपाकडे यावं. या ठिकाणी अगदी काही क्षणामध्ये 19व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं उद्घाटन दक्षिण कोरियाचे माजी राज्यपाल माननीय किम जिन सुन यांच्या हस्ते या ठिकाणी या धम्म परिषदेचं उद्घाटन होणार आहे. या परिषदेला अध्यक्ष म्हणून अखिल भारतीय भिक्खू संघाचे संघनायक पूज्य भदंत करुणानंदजी महाथेरो दिल्ली यांच्या अध्यक्षतेखाली ही धम्म परिषद या ठिकाणी संपन्न होत आहे. अगदी काही क्षणामध्ये या धम्म परिषदेचं उद्घाटन होणार आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व बौद्धोपासक उपासिका यांना सूचना आहे, आपण लवकरात लवकर सभामंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. काही उपासकांनी पूज्य भिक्खू संघाच्या स्वागतासाठी अगदी शांतचित्ताने श्रद्धापूर्वक आपण त्यांच्या स्वागतासाठी उभं टाकून राहायचं आहे.